नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो. आम आदमी पार्टीच्या आतिशी मर्लेना ह्या ज्या मंत्री आहेत तिथल्या, यंग आहेत. मी ॲक्च्युली यांना भेटलेलो आहे. आम आदमी पार्टीमध्ये मी काम करत असताना या खानदेशात आल्या होत्या आणि आमची चर्चा झाली होती काही विषयांवर. ही फॉरेन रिटर्न एज्युकेटेड आहे लेडी, अत्यंत सभ्य आणि दूरदृष्टी असलेली लेडी आहे. तर दिल्लीमध्ये जे शराब घोटाळा आणि या घोटाळ्याच्या नावाखाली अरविंद केजरीवालांना प्रेशराईज केलं जात आहे की त्यांनी बेसिकली काँग्रेसशी युती करू नये याच्यासाठी, जसं शिबू सोरेन यांना काँग्रेसशी युती करू नये म्हणून प्रेशराईज करावं लागलं करत होते, तर त्यांनी जेल पत्करलं. तसं मायावतींना, ममतांना, सगळ्यांना प्रेशराईज केलं जातं आहे, शरद पवारांना केलं जातं आहे, ठाकरे गट प्रेशराईज करून झाला आहे. तर त्यांनी या आतिशींनी आज एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यात जे क्राईम ब्रांच दिल्ली त्यांच्या घरी आलं आणि केजरीवालांच्या ऑफिसला गेलं आणि त्यांनी मागणी केली की तुम्ही जे म्हणताय की आमच्या 7 MLAsला पैसे ऑफर केले गेले 25-25 कोटी फुटण्यासाठी भाजपच्या लोकांनी केलं, तर याचे पुरावे काय, कोणी ऑफर केले? तर त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी फार इंटरेस्टिंग मुद्दा सांगितलेला आहे आणि तो महाराष्ट्रासाठी पण फार महत्त्वाचा आहे. त्या म्हणतात की कोण आलं पैसे द्यायला आमच्या MLAsला, तर ज्यांनी उत्तराखंडमध्ये आमदार फोडले ते लोक, ज्यांनी गोव्याचे आमदार फोडले, ज्यांनी कर्नाटकचं सरकार पाडलं आमदार फोडून, ज्यांनी मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसचे 22 आमदार फोडले, ज्यांनी तेलंगणामध्ये कॅश घेऊन ते पकडले गेले, फोडता नाही आले त्यांना, ते लोक, तेच आम आदमी पार्टीच्या आमदारांना फोडायसाठी पैसे घेऊन आले. आणि ह्याच लोकांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या एकनाथ शिंदे या नेत्याला अप्रोच केला आणि त्यांना मुंबईहून सुरतला जे आमदार सुरुवातीला गेले त्यांना देखील याच लोकांनी पैसे घेऊन बोलणी केली होती आणि त्यांच्याच बोलणीनंतर हे मुंबईवरनं सुरतला गेले. तुम्ही हे ऐका, मग मी तुमच्याशी बोलतो शेवटी.
लेकिन जो कल हुआ वो उन पुलिस वालों की गलती नहीं है, उनके राजनीतिक आका हैं जो हमसे कुछ सवाल पूछना चाहते हैं। तो वो हमसे पूछना चाहते हैं कि आखिरकार किसने आम आदमी पार्टी के विधायकों को ऑफर दिया। तो मैं दिल्ली पुलिस के राजनीतिक आकाओं को बताना चाहती हूं कि आपको इतनी नौटंकी करने की जरूरत ही नहीं थी। मैं आज प्रेस कॉन्फ्रेंस करके उन सवालों का जवाब दूंगी कि आखिरकार किसने आम आदमी पार्टी के विधायकों को करोड़ों रुपए के ऑफर दिए।
वही लोग हैं जिन्होंने 2016 में उत्तराखंड में 9 कांग्रेस के विधायकों को कांग्रेस से तोड़कर बीजेपी में शामिल किया था. जिन लोगों ने उन 9 कांग्रेस के विधायकों को तोड़ा था, उन्होंने ही आम आदमी पार्टी के विधायकों को संपर्क किया. गोवा 2019 जुलाई, जब 14 एमएलए कांग्रेस पार्टी के, 17 उनके टोटल विधायक जीत के आए थे, उनके 14 एमएलए कांग्रेस छोड़ के भारतीय जनता पार्टी में चले गए. जो लोग उन 17 कांग्रेस के विधायकों के पास गए थे, वो ही लोग आम आदमी पार्टी के विधायकों के पास आए. कर्नाटका 2019, मई 2018 में कांग्रेस और जेडीएस की सरकार बनी, एचडी कुमारस्वामी मुख्यमंत्री बने. जुलाई 2019 में कांग्रेस और जेडीएस के 17 विधायक टूटकर भारतीय जनता पार्टी में चले गए. जो लोग उन 17 कांग्रेस और जेडीएस के विधायकों को पैसा ऑफर करने आए थे, धमकियां देने आए थे, वही आम आदमी पार्टी के विधायकों के पास आए. मध्य प्रदेश 2020, कमलनाथ मुख्यमंत्री थे, कांग्रेस की सरकार थी. 22 कांग्रेस के विधायक कांग्रेस छोड़कर, टूटकर भारतीय जनता पार्टी में शामिल हो गए. तो जो उन कांग्रेस के 22 विधायकों को खरीदने आए थे, उनको तोड़ने आए थे, वही आम आदमी पार्टी के विधायकों के पास आए. और लेटेस्ट जो अभी कुछ ही दिन पहले पूरे देश ने देखा, महाराष्ट्र में नवंबर 2019 में उद्धव ठाकरे महाराष्ट्र के मुख्यमंत्री बने, लेकिन 21 जून 2022 को शिवसेना के नेता एकनाथ शिंदे 11 विधायकों के साथ बंबई से सूरत चले गए और शिवसेना छोड़कर भारतीय जनता पार्टी के साथ मिलकर उन्होंने सरकार बना ली. तो जो लोग एकनाथ शिंदे के साथ साथ 11 विधायकों को तोड़ने आए थे, वही लोग आम आदमी पार्टी के विधायकों को तोड़ने आए.
तर मित्रांनो, तुम्ही आता हे ऐकलं आणि हे अत्यंत बोल्ड जाहीर केलेलं आहे त्यांनी, जगात सगळीकडे हे बघितलं जात आहे त्या आतिशींनी जे सांगितलं आहे ते. तर आता पुन्हा प्रश्न तोच येतो की एकनाथ शिंदे आणि ही जी गँग आहे ही नेमकी कशासाठी शिवसेनेतून फुटली?
म्हणजे त्यांचं स्वतःचं म्हणणं होतं की हिंदुत्व सोडलं उद्धव ठाकरेंनी म्हणून फुटलो किंवा हे वेळ देत नाहीत म्हणून फुटलो. ते तर आजारीच होते, सगळ्या जगाला माहीत आहे. उद्धव ठाकरेंच्या 2 मेजर लाईफ सेव्हिंग सर्जरीज झाल्या. त्यांची मान, ते अनेकदा बेल्ट लावून मीडियासमोर येत होते किंवा लोकांमध्ये येत होते. त्यांच्या हातापायाची पूर्ण ताकद गेली होती. मी स्वतः त्यांना भेटलो लंडनमध्ये, आमची भेट झाली काही तास आणि मी तेव्हा बघितलं की ते अजूनही रिकवर होत आहेत. त्यांना अनेक गोष्टींना मदत लागत होती, जेवणातसुद्धा. तर अशा परिस्थितीमध्ये जेव्हा ते त्यांचा जीव धोक्यात आलेला होता त्यावेळेला या लोकांना ही टीम भेटली, पैसे घेऊन भेटली आणि त्यांच्या काहीतरी बोलण्या झाल्या आणि मग हे फुटले. तर ही एक गँग आहे की जी विरोधी पक्षाच्या आमदारांना अप्रोच करते, त्यांच्याशी डिलिंग करते आणि त्यांना फोडते आणि सरकार पाडते, अशा प्रकारचा त्यांचा क्लेम आहे. आणि आता या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्यांना माहीत आहेत. आपल्याकडे अनेक आमदार म्हटले, आपले एक आमदार म्हटले की मला 50 काय तुम्ही 100 कोटी दिले तरी मी फुटणार नाही, कारण मी माझ्या आईला काय उत्तर देऊ म्हणे, जी माझी आई आता स्वर्गवासी झाली आहे, मी बाळासाहेब ठाकरेंना काय उत्तर देऊ. आणि दुसरा पण एक आमदार म्हणला 100 कोटीत पण जाणार नाही, पण तो निघून गेला. तर हे आपल्याला जगजाहीर झालेलं आहे. भाजपचे जे मित्र आमदार आहेत त्यांनी सांगितलं आहे अमरावतीतले की हे जे आहेत हे बच्चू कडू हे पैशासाठी गेलेले आहेत म्हणे, बॅगा, याला बॅगा मिळालेल्या आहेत, अशा प्रकारचे वक्तव्य हे सगळं झालेलं आहे. तर त्यामुळे पुन्हा प्रश्न आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेकडे उपस्थित झाला पाहिजे की आपण इथून पुढे अशा लोकांना की ज्यांचं क्लिअर क्लिअर डिलिंग झालेलं आहे आणि ते कुठल्या तरी स्वतःच्या फायद्यासाठी, पैशासाठी म्हणा किंवा पदासाठी किंवा आपल्या ED CBIच्या कचाट्यातून वाचण्यासाठी जे बाहेर गेलेले आहेत, अशा लोकांना सपोर्ट करत राहायचं आहे का, की काहीतरी आपण महाराष्ट्राची एक नैतिकता जपायची, आपलं पुरोगामित्व जपायचं आणि या नैतिकतेच्या आधाराने आपण मतदान करायचं, हे महाराष्ट्राच्या जनतेला ठरवायचं आहे. इलेक्शन लांब नाही आहेत मित्रांनो, फार महत्त्वाची लढाई आहे. जर ही हारलो आपण तर ऑलरेडी आपल्याकडे सगळा म्हणजे जो धुमाकूळ घातलेला आहे बाहेरच्या राज्यातल्या नेत्यांनी, केंद्रातल्या नेत्यांनी, सगळं इन्स्टॅबिलिटी करून टाकलेली आहे, अनैतिकता पसरवून टाकलेली आहे, ती अजून वाढेल आणि आपला गुजरात होईल. एक फक्त पक्षाची, एका व्यक्तीची सत्ता महाराष्ट्रात सुद्धा येईल. आता आपले काही शिलेदार आहेत, काही सेनापती आहेत, ते लढतायत या हुकुमशाहीविरुद्ध, आपल्याला त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत भारतीय नागरिक म्हणून, संविधान प्रेमी नागरिक म्हणून आहे. आणि याच्यासाठी सगळे हेवे दावे भेदभाव विसरून लोकांनी एकत्र लढलं पाहिजे आणि भाजपला, RSSला, हुकुमशाहीला मदत होईल प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अशा कुठल्याही नेत्याच्या किंवा संघटनेच्या मागे आपण उभं राहायचं नाही आहे. मग तुम्ही कोणत्याही जातीपाती धर्मा विचारसरणीचा असो, कुठलेही असो, तुम्ही हिंदू असा, मुस्लिम असा, ब्राह्मण असा, बौद्ध असा, कुठलेही असा, आपल्याला फक्त संविधान वाचवण्यासाठीच या इलेक्शनमध्ये वोटिंग करायचं आहे, लक्षात ठेवा. जय हिंद, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो.